शंकर ठोंबरे, आपल्या 21 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी येऊन घेऊन जायचं आहे आपण.
हा, ते पैलवान आलाय बे. आता गेम झाला तरी एंट्री नाही मारली आहे ना.
लाईट आहे हो, चार्जिंग संपली. चार्जिंग कुठं भेटते सांगा मला बी, मी येतो तुमच्या संग. 7 नंबरचा हा खेळाडू निमटोक संघाचा सतीश लाखाडे यांच्या नेतृत्वाखाली हे संघ तयार झालेला आहे. कोच आहेत श्री सतीश लाखाडे. बोर्डावाडीचा हा कुजा बांधाचा खेळाडू हा सुद्धा 7 नंबरचा आहे. अद्यापही दोन्ही संघाची गुणसंख्या या ठिकाणी इक्वल इक्वल म्हणजे 0-0च आहे. अजून अकाउंट ओपन केलंच नाही. या चालू सामन्यानंतर होणारा सामना श्री सेवा संघ काठोडा तांडा विरुद्ध संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा या दोन संघांना तयार राहायचं आहे. 7-7 मिनिटाचे सामने आहेत, म्हणून वॉर्मअप करून आपण आताच तयार राहायचं, जेणेकरून आपल्याला शारीरिक हानी या ठिकाणी होणार नाही. बोनस पॉईंट बोल्डावाडी. बोल्डावाडीचं या ठिकाणी अकाउंट ओपन झालेला आहे, एक गुण झालेला आहे. छोटासा खेळाडू अंडर 17चा 14चा असेल कदाचित. बघा कसा खेळतोय, क्या बात आहे. परंतु अतिशय उत्कृष्ट अशी पकड या ठिकाणी झालेली आहे. श्री ज्ञानेश्वरजी रिठे यांच्याकडून गोरख मोरे यांच्या पकडीवरती 51 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी आहे. गोरख मोरे कोण हात वर करायचे आपण? श्री ज्ञानेश्वरजी रिठे आमदरीकर यांच्याकडून गोरखनाथ मोरे यांच्या पकडीवरती 51 रुपयांचं पारितोषिक आहे. या चालू सामन्यानंतर होणारा सामना श्री सेवा संघ काठोडा तांडा विरुद्ध संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा या दोन संघांना तयार राहायचं आहे. आणि सर्व संघांना सूचना आहे, एक कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की आपण एका मिनिटामध्ये ग्राउंडवरती हजर नाही झाला तर आपला संघ बाद या ठिकाणी केला जाईल. याची दक्षता आपण या ठिकाणी घ्यायची आहे. बोल्डावाडीचे देवानंद मोरे यांच्या पकडीवरती अजून 51 रुपयांचं श्री रमेश पोटे यांच्याकडून आलेला आहे.
अच्छा. देवानंद पोटे कोण आहे? हात वर करा. देवानंद मोरे. क्या बात आहे, सुंदर पकड या ठिकाणी. देवानंद पोटे उठलेला आहे, जे की देवानंद मोरे त्याच्या पकडीवरती 51 रुपयांचं पारितोषिक आहे रमेश पोटे यांच्याकडून. या चालू सामन्यानंतर होणारा सामना श्री सेवा संघ काठोडा तांडा विरुद्ध संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा. आमदरीचे सरपंच आपण कृपया टंडलकडे यायचं आहे. आमदरीचे सरपंच संतोषरावजी डुकरे, सन्माननीय संतोषरावजी डुकरे, आपण कुठे आजूबाजूला थांबला असेल आपण टेंडॉलकडे यायचं आहे. आपल्याला साहेब बोलवत आहेत, पोलीस प्रशासक या ठिकाणी आपल्याला बोलवत आहे. आपण टेंडॉल मध्ये यायचं आहे. गावचे सर्वप्रथम नागरिक सरपंच आपण टेंडॉलकडे यायचं आहे. आणि कमिटीला सुद्धा विनंती आहे की आपले पोरं काही त्या ठिकाणी वाद घालत आहेत वाटते पलीकडच्या गावामध्ये आखाड्यावर, तर आपण त्या ठिकाणी आपले काही सहकारी त्या ठिकाणी पाठवायचे आहेत, जेणेकरून या स्पर्धा ज्या आहेत हे व्यवस्थितरित्या पार पडतील याची दक्षता आयोजक मंडळीने घ्यायची आहे. पिराजी बेले, बाळू बेले, आपण आखाड्यावर जायचं आहे. काहीतरी वाद चालू आहे वाटते तिथं. पट्ट्यांवरती आखाडा आहे, त्या आखाड्यावर वाद चालू आहे म्हणे.
ना मग एकूण एकाला सांगितलं.
सरपंच साहेब, आपण जायचं आहे त्या ठिकाणी त्या आखाड्यावरती. कोणत्या आखाड्यावर कुठे येतो? हे गावाच्या बाहेर पलीकडचा जो गाव आहे त्या गावाच्या बाहेर जो एक आखाडा आहे त्या ठिकाणी वाद चालू आहे. हिंगोलीचे काहीतरी मुलं आहेत, आपल्या गावातले मुलं आहेत, त्यांना जाऊन आपण समजवायचं आणि तो वाद जागच्या जागी मिटवायचा आहे. तसं पोलीस प्रशासकाची गाडी सुद्धा या ठिकाणी येणार आहे, तरी पण आपली आयोजक मंडळी त्या ठिकाणी जा आणि ते वाद मिटवायचा आहे आपण. एवढं काही झालेलं नाही, फक्त गावातल्यानं जायचं आहे, बाजूच्यानं काही नाही जायचं आहे. जे प्रेक्षक मंडळी आहे त्यांनी थांबायचं आहे. आपल्याला त्या भांडणाशी काही देणं घेणं नाही आहे. ते पोलीस प्रशासक पाहतील, आयोजक मंडळी त्या ठिकाणी पाहून घेतील. आपण या ठिकाणी थांबायचं आहे. आपण उगाच त्या ठिकाणी जाऊन त्या भानगडीमध्ये सहभागी होऊ नका. फक्त आयोजक मंडळीने जायचं आहे. पिराजी बेले आपले जे काही सहकारी आहेत ते आपण त्या ठिकाणी जायचं आहे. तीनची बोगी मिळवणारास गणेश कांबळे, श्री गणेश कांबळे यांच्याकडून 51 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी आहे. तीनची बोगी मिळवा आणि 51 रुपयांचं मानकरी ठरा.
याला रे कवड्याला पण कोटा रे शेवटपर्यंत एंट्री मारली नाही. मला उठू लागलं पुन्हा. काच पकडे बी नाही, काहीच नाही, कोणत्याच सहभागी नाही ते. गट्टू पाणीच पियाली का?
या चालू सामन्यानंतर होणारा सामना श्री सेवा संघ काठोडा तांडा विरुद्ध संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा या दोन संघांना तयार राहायचं आहे. अवघे काही क्षण या ठिकाणी बाकी आहे. श्री गणेश कांबळे यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आहे. तीनची भोगी मिळवलेल्या खेळाडूस 3 पॉइंट मिळवा आणि 51 रुपयांचं मानकरी या ठिकाणी ठरायचं आहे. आपल्याकडे उत्तम असे
त्या बाबा
कॅसेट सुद्धा आहेत, ते सुद्धा आपण ऐकू शकता. कधी आमची कॉमेंट्री ऐकताना थोडंसं बोर झालं तर आमच्याकडे नवीन नवीन कॅसेट आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी ऐकू शकता.
चालू सामन्याचे शेवटचे 5 minute, last 5 minute, captain please note.
Team फिरली फिरलीच नाही ना.
Official time out.
10-7 10 काय काय सर, आता फिरवा यायला आता हे लक्ष नव्हतं.
या ठिकाणी मध्यंतरामध्ये गुणसंख्या आहे बोलडावाडी 13 आणि निमटोक 2. आणि या चालू सामन्यानंतर होणारा सामना श्री सेवा संघ काठोडा तांडा विरुद्ध संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा या दोन संघादरम्यान.
हा आला पा गुड्डू आला, गुड्डू आला.
श्री सेवा संघ काठोडा तांडा आणि संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा. लास्ट 5 मिनिट, शेवटचे 5 मिनिट.
शांततेनं ह्या ठिकाणी खेळायचं आहे. कोणत्याच खेळाडूला शारीरिक इजा होणार नाही याची दक्षता दोन्ही संघाने ह्या ठिकाणी घ्यायची आहे. अतिशय सुंदर असं ग्राउंड या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे आयोजक मंडळींनी. कृपया आपण जे वाद घालत आहेत त्या ठिकाणी बाजूच्या गावामध्ये पोलीस प्रशासनाची गाडी सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे येणार आहे, त्यासाठी वाद कोणी घालू नका. कबड्डीकडे या, कबड्डीचा आनंद या ठिकाणी घ्या. आपल्या आनंदासाठी आणि मनोरंजनासाठी या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. शेवटचे 4 मिनिट राहिलेले आहेत. आपण आलो होतो आमदरीला यात्रेमध्ये आणि उद्याची सकाळ आपली पोलीस स्टेशनमध्ये होऊ नये, नाही का, त्याच्यासाठी आपण या इकडं या स्पर्धेचे या ठिकाणी आनंद घ्या. निश्चित सुंदर अशा स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. एकेरी सामने सध्या चालू आहेत. दुहेरीला अजून जे की सेकंड राऊंड होतील, त्यात अजून सुद्धा सुंदर सामने होतील. त्यानंतर तिसरा राऊंड होईल, त्याच्यामध्ये सुद्धा उत्कृष्ट अशा टीमा राहतील. सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी होणार आहे, त्याचा लाभ आपण या ठिकाणी घ्यायचा आहे.
हा गेलं पाहिजे योग्य ते रोज झाली पाहिजे माहीत आता.
शेवटचे काही क्षण या ठिकाणी राहिलेले आहेत. श्री सेवा संघ काठोडा तांडा विरुद्ध संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा या दोन्ही संघांना तयार राहायचं आहे. शेवटचे 2 मिनिट, लास्ट 2 मिनिट्स, शेवटचे 2 मिनिट राहिलेले आहेत. श्री सेवा संघ काठोडा तांडा आणि संघर्ष क्रीडा मंडळ साटंबा. 3ची बोगी नेणारा 51 रुपयांचं पारितोषिक आहे गणेश कांबळे यांच्याकडून. श्री सन्माननीय गणेश कांबळे यांच्याकडून 51 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी आहे. 3ची बोगी न्या आणि 51 रुपयांचं मानकरी या ठिकाणी आपण ठरायचं आहे. शेवटचा 1 मिनिट, लास्ट मिनिट.
निश्चितच त्यांची भोगी नेली असती, परंतु सुंदर अशी पकड बोलडावाडी संघाकडून या ठिकाणी बघायला मिळते. अंडर 14चा सुंदर असा खेळाडू आहे. सामना संपलेला आहे. किसन मोरे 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 दोन्ही याचे आहे आपण भाऊ भाऊ आपले 51 51 रुपयांचं पारितोषिक घेऊन जायचं. आपल्या पकडीवरती 51 51 रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी.